ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम, वंचितचे बाबासाहेबांना अनोखे अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, प्रज्ञासूर्य, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी तुमची एक सही बाबासाहेबांसाठी अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवून अभिवादन करण्यात आले. राजा हा राजाच्या पोटी नव्हे तर मतपेटीमधून निर्माण व्हायला हवा. राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर अनेक ठिकाणी पराभूत उमेदवारांनी ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केले. या अगोदर देखील निवडणुकीत ईव्हीएम मशीनचा वापर न करता बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात यावेत असं विविध संघटनेच्या वतीनं निवेदन तथा आंदोलन देखील करण्यात आलं. याला अनुसरून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ईव्हीएम विरोधात हे जन आंदोलन करण्यात आले. प्रसंगी वंचितचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे, शहराध्यक्ष हनीफ शेख, जिल्हा सल्लागार JD Shirsat, जिल्हा संघटक सुधीर ठोंबे, शहर महासचिव अमर निर्भवणे, विनोद प्रकाश गायकवाड, हिरामन भिंगार दिवे, अशोक भिंगार दिवे, देवराम भिंगार दिवे, गौतम आडाव, देविदास भालेराव, गणेश राऊत, बबलू भिंगार दिवे, मनोज कर्डिले, रवींद्र शिरसाट, दशरथ माळी, पप्पू भिंगार दिवे, रोहन भिंगार दिवे, दादू शिरसाट, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष भगवंत गायकवाड, जिल्हा महासचिव राजेंद्र साळवे, शहर अध्यक्ष राम गायकवाड, महिला जिल्हाध्यक्ष सुनीताताई गायकवाड, अर्चना गायकवाड, सिंधुताई साळवे, रेखा बनकर, हर्षा पंचमुख, बाळासाहेब बनकर, माधवराव चाबुकस्वार, अण्णासाहेब गायकवाड, अतुल आखाडे, सचिन साळवे, मोहन भिंगार दिवे, बाबासाहेब डोळस, गौतम पाचारणे, अक्षय शिंदे, संजय डहाणे आदी उपस्थित होते. बाबासाहेबांनी बहाल केलेल्या आदर्श लोकशाही वाचवण्यासाठी ईव्हीएम विरोधात वंचित बहुजन आघाडीनं स्वाक्षरी मोहिमेत सहभागी व्हावं असं आवाहन करत आपली एक सही हीच बाबासाहेबांना खरी अभिवादन ठरेल असं मत योगेश साठे यांनी व्यक्त केलंय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अहिल्यानगरवरून प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अहमदनगर मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलेले आहे. सर्व सुज्ञ जनतेला वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष या नात्याने विनंती करतो, ज्या बाबासाहेबांनी पूर्ण आयुष्य आपल्याला मतदानाच्या स्वरूपातून एक राजा बनवलं, त्या मतदानात आज ईव्हीएममुळं किती घोटाळे होत आहेत, किती बाहेर येत आहेत हे आपण पाहत आहे. वंचित बहुजन आघाडी व राष्ट्रीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार जिल्ह्या जिल्ह्यात, गावागावात, शहराशहरात एक स्वाक्षरी मोहीम ईव्हीएम विरोधात राबवण्यात येत आहे. त्या स्वाक्षरी मोहिमेत सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती करतो आणि एक सही हीच बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन राहील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.